मित्रांनो, पृथ्वीवरचं सर्वात शुद्ध व जीवनसत्वाने परिपूर्ण असलेलं नैसर्गिक पाणी बघायचंय, हे बघा. सह्याद्रीच्या खोऱ्यातल्या धारबांदोड्या या गावातलं हे झऱ्याचं पाणी आहे. हे पाणी कातळ सड्यांवर पडल्यानंतर ते जमिनीत जिरतं. याला आपण पाणी उमळणं असं देखील म्हणतो. कातळ सड्यांच्या खालची सगळी जमीन अशी झऱ्याने उमळते आणि हे झरे नंतर सह्याद्रीत धबधबे म्हणून कोसळतात. त्यांच्या नद्या बनतात आणि कोकणात समुद्राला जाऊन मिळतात. असे हे स्वर्गीय जीवन आणि शुद्ध नैसर्गिक पाणी प्यायला मिळणं याहून मोठं सुख काय? पाऊस पडल्यानंतर हे डोंगर जी वनराई असते ही पाणी ॲब्झॉर्ब करते आणि त्यानंतर जिवंत झरे म्हणून वर्षभर पाणी देत राहते. याच झऱ्यांच्या पाण्याने आपण भात शेती करतो. त्याला कोकणीत वायंगण असेही म्हणतात.
सुख पावसा परी यावे, आयुष्यान हे भिजावे, स्पर्शून आसवाना ह्या मातीत ओल्या रुजावे. जरी दाटले आभाळ हे तरी नवा रंग हो, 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 हो. घन आज बरसे मनावर हो, घन आज बरसे अनावर हो, चाहूल कुणाची त्यावर हो, घन आज बरसे अनावर.